श्री स्वामी समर्थ. तीस एप्रिल ते सहा मे स्वामी समर्थांची प्रभावी सेवा. मित्रांनो, तीस एप्रिल ते सहा मे आपल्याला स्वामी समर्थांच्या काही प्रभावी सेवा करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की सेवा तर कधीही करू शकतो, मग तीस एप्रिल ते सहा मे या दिवसातच का? तर मित्रांनो, येत्या सहा मेला स्वामींची पुण्यतिथी येत आहे. त्यामुळे तीस एप्रिल ते सहा मे या सात दिवसात सेवा केल्याने तुम्हाला त्याचे फळ हे इतर दिवसांपेक्षा नक्कीच जास्त मिळते. तर आपण बघूयात की नेमके काय सेवा करायच्या आहेत आणि त्या कशा करायच्या आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबा व हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिली आणि महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण. हे पारायण करताना मनात कुठल्याही शंका कुशंका न ठेवता आपल्याला अगदी मनापासून ही सेवा करायची आहे. मन शुद्ध ठेवून आपल्याला जेवढे नियम पाळता येतील तेवढे पाळायचे आहेत. कधी कधी काय होतं की आपण नियम तर सगळे पाळतो, पण त्यावेळी आपले आचार विचार वाईट असतात किंवा गुरुचरित्र वाचताना आपले मन लागत नाही किंवा आपण फक्त वाचायचं म्हणून वाचतो, पण त्याला काहीच अर्थ नसतो. म्हणून आपले मन अगदी शांत ठेवून आपल्याला जेवढे जमेल तेवढे नियम पाळावेत आणि शक्य झाल्यास हे पारायण सामूहिक पारायण करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजेच केंद्रात किंवा मंदिरात जाऊन पारायण करा. आणि असे केल्याने काय होईल तर तुम्ही घरात पारायण केले तर एकच पारायण केल्याचे फळ मिळत असतं, पण मंदिरात किंवा केंद्रात पारायण केले तर तेथे इतर अनेक लोकसुद्धा तुमच्यासोबत पारायण करत असतात. म्हणजे जर तिथे पन्नास लोक पारायण करत असतील तर आपल्याला पन्नास पारायण केल्याचे फळ मिळते. आता तुम्हीच विचार करू शकता, एक असे एक एक करून आपल्याला पन्नास पारायण करायला किती वेळ लागतो, पण इथे तुमचे एकदाच पन्नास पारायण केल्याचे फळ तुम्हाला मिळते. आता ज्यांना पारायण करायला जमत नसेल त्यांनी इतर काही सेवा करायच्या आहेत. त्या अशा की केंद्रात दोन महत्त्वाच्या सेवा नेहमी केल्या जातात. पहिली यागाची सेवा. आता दररोज एक याग असतो. रुद्रयाग, स्वामीयाग, चंडीयाग, गीताई याग, गणेश याग या सगळ्या यागात तुम्ही भाग घेऊ शकता. म्हणजे ही सगळी सेवा तुम्ही तुमच्या खात्यात टाकू शकता आणि या सात दिवसात या सेवांचे फळ हे नेहमीपेक्षा जास्त मिळते. दुसरी सेवा म्हणजे प्रहर सेवा. प्रहर सेवा ही अखंड असते, म्हणजे तीस तारखेला सकाळी आठला ही सेवा सुरू होते आणि सहा तारखेला साडेदहा वाजता ही सेवा संपते. यामध्ये सतत सात दिवस सारामृत वाचन, नामस्मरण आणि वीणा या सेवा कंटिन्यू चालू असतात, कुठलाही ब्रेक न घेता. या सेवांचे फळ नक्की मिळते. या सेवेने स्वामी साक्षात दर्शन देतात. आणि पुढील सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे सात पारायण. तर आपल्याला रोज एक पारायण करायचे आहे. त्याचे काही नियम आहेत. या काळात तुम्हाला पर अन्न वर्ज्य आहे, मांसाहार वर्ज्य आहे आणि इच्छा असल्यास या काळात तुम्ही कांदा लसूण सुद्धा टाळू शकता. आणि जर हे सगळं तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही रोज अकरा माळ स्वामी नामजप नक्की करा. मित्रांनो, नामस्मरण करण्यासाठी कुठलाही नियम किंवा कुठलीही अट नसते. तुम्ही कधीही, कुठेही व कसेही देवांचे नामस्मरण करू शकता. तर मित्रांनो, सतत सात दिवस या प्रभावी सेवा केल्याने तुम्हाला याचे फळ नक्कीच मिळते. स्वामी तुम्हाला साक्षात दर्शन देतात. तर मित्रांनो, तुम्ही या सेवा नक्की करा व तुमच्या मित्र किंवा नातेवाईक किंवा परिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच ते सुद्धा ह्या सेवा करतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.